बेशिस्त वाहन चालकावर कारवाईची वाहतूक पोलिसांची विशेष मोहीम चौथ्या दिवशीही सुरूच. दिवसभरात दोनशे अठ्ठावन्न जणांवर करण्यात आली कारवाई. लातूर शहरात वाहतूक पोलिसांकडून बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्याची मोहीम गेल्या तीन दिवसापासून राबविण्यात येत आहे. शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याच्या उद्देशाने ही विशेष मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत चौथ्या दिवशी दिवसभरात जवळपास दोनशे अठ्ठावन्न जणांवर कारवाई करून दीड लाखांचा दंड जमा करण्यात आला आहे. तसेच बुलेटला सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांवरही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसात या मोहिमेअंतर्गत चारशे सहासष्ट वाहन चालकांवर कारवाई करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती वाहतूक शाखेच्या वतीने देण्यात आली आहे.
मागील आठवड्यापासून साधारणपणे रोज श- दोनशे वाहनावरती कारवाई चालू आहे. त्यामध्ये ट्रिपल सीट असतील मोटरसायकलवर किंवा रिक्षामध्ये फ्रंट सीट असतील, अ, रिक्षामध्ये युनिफॉर्म न घालणे असेल किंवा सिग्नलवर न थांबणे असेल किंवा पंच्याहत्तर मीटरच्या आतमध्ये म- न थांबता अ, पुढं न म- मध्येच गाडी थांबवणे असेल, रस्त्यावर थांबणे असेल, अशा तसेच सायलेन्सर, बुलेटला असलेले सायन्सर सायलेन्सर जर असतील तर ते काढून घेणे, अशा कार्य अशा वाहनावरती मागील तीन दिवसापासून अ, कारवाई सुरू आहे. आणि साधारणपणे रोज रोज एक दीड लाख ते दोन लाख याप्रमाणे दंड वसुली चालू आहे. तसेच अ, राजीव गांधी ते बसवेश्वर चौक किंवा अ, सुभाष चौक आणि गंजगोलाईच्या गुळ मार्केटकडे जाणार रोड या वाहनावरती जे वाहने रस्त्यावरती लावलेले आहेत त्या वाहनावरती सुद्धा अ, कारवाई चालू आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.